आलाय मोर्चा कशासाठी आलाय?
कारण निरा उजवा काला चालूच बंद केला. काय फाटा आता तर सोडले ते चव्वेचाळीस बावन्न शेहेचाळीस आमच्या भरणं राहिले.
बर.
कारण माग विजयदादा उपमुख्यमंत्री तेव्हा पियाच्या पाण्याच्या कोट्यातनं पाणी फाटा सोडून आमचं पिकं काढली होती. आणि आता ही जर पाणी शिल्लक असून जर देत नसतील तर ही राजकारण आहे.
कशामुळे वेळ आली अशी, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही आता तुतारीकडं असल्यामुळं बहुतेक वाटतंय मला ते राजकारणच आहे.
मतदान झाल्यानंतर कॅनल फुटला असं कळलं.
देवेंद्र फडणवीस कॅनल फुटलाय, फुटला नाहीच, कुठं फुटलाय तेव्हा?
बर.
कुठं सुद्धा फुटला नाही, काय नाही, नुसतं नाटक आहे. कुठं सुद्धा फुटला नाही, नाटकं चालू आहे.
नाटक चालू आहे. अधिकाऱ्यांचं काय, अधिकारी काय आर्थिक देवाणघेवाण करून तुमच्याकडून पाणी देतात काय करतात?
तर उन्हाळा हंगामला कुठं द्यावंच लागतं थोडंफार, चिरीमिरी दिल्याशिवाय फाटा सुटतच नाही ना.
हॉटेलला पाणी सुटत नाही.
नाही.
ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं, आमचं मोठेवाडी मायनर चव्वेचाळीसला पाणी दोन दिवस आलं आणि बंद झालं.
बर.
गुरांना सुद्धा प्यायचे पाणी पाणी नाही.
बर.
अत्यंत बिकट अवस्था आहे. तर लवकरात लवकर फाटं सोडावतं, नाहीतर तीव्र आंदोलन करण्यात येईल. आता गावोगावी आमरण उपोषण करण्याचं नियोजन निवेदन देणार आहेत सगळे लोक.
ठीक आहे. हे फोंडशिरसचे लोक आहेत, माळशिरस तालुक्यातील फोंडशिरसमधून या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी सहभागी झाले आहेत. या ठिकाणी गोरे भाऊ साहेब, भाऊ काय सांगा तुम्ही, काय अडचण आहे? पाण्याची काय अडचण आहे?
पाणी चालू जर बंद करणं हे बरोबर नाही, मुद्दाम केल्यासारखं त्यांनी केलंय.
बर. आता कित्येक वर्ष झालं तुम्ही समाजकारण राजकारण करत असताना तुमच्या अशी कधी अडचण समोर आलं?
कधीच नाही, कधीच नाही, आतापर्यंत कधीच झालेली नाही अशी अडचण. पण ही मुद्दाम केल्यासारखं म्हणजे आपण तु- तुतारीकडं आम्ही गेल्यामुळं त्यांनीही आमच्यावर डाव टाकलेला आहे. त्याच्यामुळं शेतकरी फार नाराज आहे, फार नाराज आहे.
तुम्हाला काय वाटतं तुमचं गाव?
काय माहिती आहे का, मी तोंडल्यातून आलोय. काय माहिती आहे का, आजपर्यंत शेतकऱ्याशी अशी कधी अवस्थाच झालेली नव्हती कधीच. माळशिरस असेल, सांगोला असेल किंवा पंढरपूर असेल, राजकारणी रा- राजकारण हे तिथले तिथं संपलं पाहिजे. शेतकऱ्याच्या ह्याच्यात असं केलं नाही पाहिजे. आज पाण्याची अवस्था काय आहे, आज एवढं बेकार परिस्थिती आहे, लोकांना पाणी प्यायला नाही. आणि आता मध्ये इलेक्शन झालं किंवा मतदान झालं, त्या दिवस त्या दिवसापर्यंत पाणी होतं आणि लगेच मतदान संपलं का पाणी बंद केलं. कुठं फाटा फुटला, कुठं काय फुटला, फाटा फुटलेला नाही काय नाही, ह्याने फोडला असेल आणि लोकांची उगाच तारांबळ चालू केली. कशासाठी?
म्हणजे ऐन उन्हामुळे लोकांना विठी धरण्याचं काम चालू आहे.
हो, ह्या सरकारनं ऐन उन्हाळ्यात वेठीला धरलंय आणि हे करूनही पाप लागेल सरकारला ह्या.
आता सांगोलीचे काय आपल्याकडे मान्यवर आहेत, तुम्ही सांगोलीवरून आलात, सांगोलीत गाव कुठलं?
सांगोला वाक्य शिवणार.
वाकी. काय अडचण आहे तुम्हाला पाण्यासंदर्भात?
आमचे म्हणजे गेले काही अं, काही दिवसापूर्वी माढा अं, लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन झालं.
बर.
मग आमच्या सांगोला तालुक्यातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे सांगोला तालुक्यातून अतिशय चांगल्या पद्धतीनं मोहिते पाटलांना म्हणजे तुतारीला चांगल्या पद्धतीने लीड मिळाला आणि ते चांगले लीड मिळत असतानाही त्यांना त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी हे आमच्या सांगोला तालुक्याचं पाणी बंद केलेलं आहे.
बर.
फाटा क्रमांक चार आणि फाटा क्रमांक पाच या दोन्ही कॅनलचं पाणी त्यांनी बंद केलेलं आहे. आता सध्या आमच्या सांगोला तालुक्यात डाळिंब असेल, परत ऊस आहे, केळी बागायत आहे, इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे की भयंकर नुकसान झालेलं आहे. आणि आता सध्या लोकांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अडचण आहे. गेल्या काही दिवसापूर्वी
स्वतः स्वतः पाणीदार आमदारांच्या गावामध्ये प्यायला टँकरने पाणी.
खासदाराला काय आव्हान असेल तुमचं रणजितसिंह नाईक निंबाळकर? बोला.
विद्यमान खासदारांना आमचं एकच आव्हान आहे की गेल्या पंचावन्न वर्षामध्ये स्वर्गवासी आबासाहेबांच्या काळात पंचावन्न वर्षामध्ये कधीही पाणी आलेलं नाही, असं कधीही एकावर एक एक उन्हाळी सुद्धा टर्ममध्ये कधी असं झालेलं नाही. परंतु गेल्या पंचावन्न वर्षामध्ये कधीच असं घडलं नाही. परंतु या पाच वर्षामध्ये सांगोला तालुक्यात मो-, खूप मोठ्या प्रमाणात संकटाला सामोरे जावं लागणार आहे सगळ्या लोकांना.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेलचा आमदार कुठे गेला?
हे काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल जे आहेत ना, हे आमच्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत ह्यांनी कालच्या गेल्या महायुतीच्या बाजून ते सभेच्या सभेवेळेस आमच्या शिवाजी चौकामध्ये सांगोल्यामध्ये त्यांनी ज्यावेळेस त्यांची सभा होती त्या सभेत लोकांना एक आव्हान दिलं होतं की बाबांनो, मतदान तुम्ही आम्हाला आम-, निंबाळकरला मतदान दिलं आणि निवडून आणलं तरच तुम्हाला पाणी, नसेल तर तुम्हाला पाच वर्ष अजिबात पाणी मिळणार नाही. इतकी हुकुमशाही यांची दंडेलशाही ह्या लोकप्रतिनिधींनी आमच्या तालुक्यावरती दाखवायचा प्रयत्न यांनी केलेला आहे,
म्हणजे शहाजी बापूंनी एक प्रकारे सांगोल्यातील जनतेला धमकावण्याचा प्रयत्न केला, धमकावण्याचा प्रयत्न केला.
धमकवण्याचाच प्रयत्न केलेला आहे त्यांनी. हा.
धमकवलंय शंभर. लोकशाही धोक्यात आहे आता. काँग्रेसचं सरकार येणं फार महत्वाचं आहे.
आणि आबासाहेबांच्या काळात, स्वर्गवासी आबासाहेबांच्या पंचावन्न वर्ष कालावधीमध्ये कधीही असं कधी घडलं नाही, कुठल्याच प्रकारे असं वाईट दिवस शेतकऱ्यांवरती कधी झाले नाहीत. पण ही पाच वर्ष तुम्हाला सांगतो अतिशय संकटाला सामोरे जावं शेतकऱ्यांना जावं लागतं.
विधानसभेच्या कार्यकाळामध्ये शहाजी बापूंना तुम्ही चांगल्या मताने निवडून आणणार का काय करणार, त्यांचं काय करणार?
आता शहाजीबापूचं पार्सल आम्ही आता गुंडाळून आहे ना त्यांना गुवाहाटीलाच पाठवणार का, तर ती गुवाहाटीलाच जाऊन तुम्हाला सांगतो सगळे शिकून आले ते, आणि हे शिकून आल्यामुळे आता त्यांचं पार्सल आम्ही शंभर टक्के तुम्हाला सांगतो कुठं गुवाहाटीला त्यांना पाठवायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं स्वर्गवासी आबासाहेबांनी कसं राजकीय राजकारण केलं या सांगोला तालुक्यामध्ये, त्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब देशमुख त्यांच्या पायावरती पावलावरती पाऊल ठेवून ते रा-, राजकीय राजकारण करत आहेत. आणि राजकारण कमी पण समाजकारण जास्त आहे बाबासाहेबांचं, प्रत्येकाचा संपर्क आहे. आणि जास्तीत जास्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना साहेबांना आम्ही चांगल्या मताधिक्यानं निवडून देणार आहोत.
ओके, धन्यवाद.